नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. हे बघा आज कसे धुके आलेले आहेत. तुमच्याकडे धुई म्हणत असेल, धुके म्हणत असेल, त्याप्रमाणे आज वातावरण असं बिघडलेलं आहे मित्रांनो. आभाळाचं प्रमाण आहे. आणि बघा आपला गहू असा आहे मित्रांनो, अशा पद्धतीनं गहू आलेला आहे आपला. लेट उशिरा पेरलेला आहे तरी पण चांगल्या पद्धतीनं आलेला आहे. आणि हे जे तुम्ही बघताय का गोण्या लावलेल्या, तर ह्या आपण नीलगाईमुळं लावलेलं आहे मित्रांनो. नीलगाईंनी असा धुमाकूळ घातलेला आहे की मध्ये त्यांनी जवळपास दोन दांडं खाल्लेली आहेत आपली गव्हाची. तुम्हाला दाखवतो, अर्धाले दांडं खाल्ले मित्रांनो. हे बघा अर्धाले दांडं इकडं खाल्लेले आहेत. हा दांडा लगे अर्धा हाणलेला आहे त्यांनी. हे बघू शकता तुम्ही, अर्धा दांड खाल्ला मित्रांनो, दोन दांड खाल्लेले आहेत. त्याच्यामुळं आपण हे असं जुगाड केलेलं आहे, कारण की याला थोडं बुजवून म्हणतात आमच्याकडं. बुजवून केलं की मग जरासं भितात आणि येत नाही. तर दोन दिवसापासून आता आली नाही ती, कारण की असं बुजवून लावलं नंतर. आणि परत इकडं आपला घास आहे मित्रांनो, घास बद त्याने दोन दांड असे सुपडाशाप केलेली आहेत. तुम्हाला दाखवतो मी. नीलगाय आमच्याकडं रोही म्हणतात, काही ठिकाणी नीलगाय म्हणतात त्यांना. तर हे बघा अशा प्रकारे घास आहे आपला. घास एकदम चांगल्या क्वालिटीचं जमलेला आहे मित्रांनो. हे बघा, आणि हे बघा इकडे दोन दांड कसे खाल्लेत बघा. काय करणार आहे सांगा बरं तुम्ही आता. हे हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हा पण खाल्लेला आहे. हे दोन दांड त्यांनी सुपडाशाप म्हणजे खूप नुकसान केलेली आहे मित्रांनो. त्याला विलाज नाही आता, खाल्ल्याच्या नंतर काय करता येतं. तर अशा पद्धतीनं खाल्लेलं आहे. आज असं वातावरण असल्यामुळं आपल्याला आज हे तूर जमा करून टाकणं आहे मित्रांनो. आणि कारण की आता तूर मिशनीतून काढणं गरजेचं आहे. आभाळ येऊन राहिलं, धुई येऊन राहिली आणि गव्हाला पण पाणी थोडं कमी पडायच्या मागे मित्रांनो. पण आपले एक मित्र आहेत कैलास तांगडे, ते देतो म्हणलेले आहेत. तुम्हाला दाखवतो विहिरीमध्ये किती पाणी इथं. फक्त चार ते पाच हात पाणी येऊन राहिलं आता. एक अर्ध्या तासामध्ये पाणी उपसतंय मित्रांनो.
आणि हे हे पण खाऊन राहिले बरं काय, पावना गवत आहे ना, याला पण खाऊन राहिले ते नीलगाई. हे बघा विहीर आहे आपली, आणि हे बघा इतकं पाणी फक्त हे किती असन सरासरी पाच पाच हात तर असेल, हे सात आठ फूट पाणी असेल. हे बघू शकता त्या पद्धतीने विहीर आहे आपली. तर मित्रांनो चालतंय, काय अडचण नाही, होईल ते एवढ्यामध्ये ॲडजस्टमेंट आपलं. तर अशा पद्धतीनं आपण जुगाड केलेले मित्रांनो. हे बघा साड्या लावलेल्या आहे, सगळीकडून साड्या लावल्या. त्याच्यानंतर याला आपण काय केलं, आपल्याकडे काही नळी होती, ती बघची नळी बांधली आणि परत आपण अशा पद्धतीनं हे केलं आहे मित्रांनो. हे केल्यापासून नीलगाय नाही, रानडुक्कर नाही, काहीच नाही येत. तर हे बघा अशा कंपाऊंड केलं आहे गोल, आपण पूर्ण चौकोनी राऊंड मारलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर तुमच्याकडं पण जर असला त्रास असला नीलगाईचा, रानडुकराचा, तर तुम्ही पण अशा पद्धतीनं जुगाड करू शकता मित्रांनो. कारण की याच्यापासून आपला जे पिकाला त्रास होणार आहे हा त्रास होत नाही. आता जवळपास तुम्हाला सांगतो चार पाच दिवस झाले पण इकडं त्यांचं कुठंच पाऊल दिसत नाही मला, याच्यामध्ये पण नाही माग गावामध्ये. असं जुगाड केल्यामुळं खूप सपोर्ट भेटलेला आहे. आणि मित्रांनो तुमच्याकडे जर तूर असेल तर आता तुरीचं वात हे आभाळाचं वातावरण बिघडलेलं आहे, त्याच्यामुळं तूर काढणं गरजेचं आहे मित्रांनो मशनीतून. त्याच्यामुळं आपण आज आता ही तूर लगेच जमा करून टाकणार आहोत आणि मशनीतून काढणार आहोत आज दुपारून. थोडं ऊन पडलं की जमा करून टाकू. आणि बघा सरकी कशी काळी पडली, काही नाही राहिलं आता कापसाला, सगळ्या काळ्या पडलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे. गहू कसं काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. घासाचं जुगाड कसं काय आहे ते पण सांगा कमेंटमध्ये, जमलं का नाही म्हणून. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जा मित्रांनो, स्किप नका का करा जाऊ. घास लेट, गहू लेट झालेला आहे आपला, पण तरी पण आपले मित्र पाणी देतो म्हटले, त्याच्यामुळं आपण पेरलेला आहे. पाण्याचं ॲडजस्टमेंट होणार आहे आपल्याला त्यांच्याकडून. आता याला खुरपणी पण करणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये गवत आहे कुठं मोठं. तर आज खुरपणी करणार आहोत आपण, कारण की खुरपणी केल्याच्या नंतर चांगल्या पद्धतीनं गव्हाचं पण जरा चांगला फंजाळतोय, चांगल्या पद्धतीने येतोय.
त्याच्यामुळं ते पण नियोजन करणं आहे आपल्याला. आणि ह्या दांडाला पाणी कमी असल्यामुळं आपण या दांडाला पाणी दिलेलं नाही, कारण की याच्यामध्ये काय झालं, शेवटी आपल्याला पाणी ॲडजस्टमेंट नसतं नसल्यामुळं आपण पण हे सोडून दिलेलं आहे. आणि याला बघा कसं पाखरं खाता येते याच्यातले गहू वेचून, याच्यात गड्डे पाडलेले, चित्रांना गड्डे पाडले मित्रांनो. हे बघा, खाऊ द्या, त्यांचा पण हिस्सा असतो. पण कसं होतं, खाण्यापेक्षा नुकसान जास्त करता येते, त्याच्यामुळं थोडं खंत वाटते. हे बघा वातावरण खूप म्हणजे हे झालेलं आहे आता, धुई आलेली आहे. तुमच्याकडं धुके म्हणत असेल, धुई म्हणत असेल, त्या पद्धतीनं इकडं वातावरण बिघडलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे मित्रांनो. असेच व्हिडिओ बघा जा, आपले शेतीविषयक व्हिडिओ, शेळी पालनाची विषयक माहिती तुम्हाला यामधून भेटेल. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो, जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.